एक प्रश्न एक गुण. बघूया मित्रांनो, पाच टक्के दराने सोळाशे रुपयाच्या मालावर किती रुपये विक्री कर आकारला जाईल? बघा मित्रांनो, हा प्रश्न आहे, याचा अर्थ काय आहे? हा आपला रिअल लाईफ म्हणजे डे टू डे लाईफ मधला हा उपयोगाचा प्रश्न आहे. एखादी वस्तू आहे जिची किंमत आहे मित्रांनो सोळाशे रुपये. ठीक आहे, सोळाशे रुपये त्या वस्तूची किंमत आहे. ठीक आहे, तुम्हाला ती किंमत तर द्यायचीच आहे, सोळाशे रुपये तर तुम्हाला द्यावीच लागेल. पण असं गृहीत धरा की सरकार काय म्हणते की तुम्ही जी पण वस्तू विकाल, ठीक आहे, त्याच्यावर आम्हाला पाच टक्के कर लागेल. तर मग दुकानदार काय करेल, सोळाशे रुपयाची वस्तू तर आहे ती तर तो विकणारच आहे, सोळाशे तर तुम सोळाशे तुम्हाला द्यावेच लागतील, पण पाच टक्के एक्स्ट्रा तुम्हाला जो कर द्यायचा आहे तर ते कसं काढायचं मित्रांनो, हे जे सोळाशे आहे ना, सोळाशेचे पाच टक्के बरोबर उत्तर भेटेल आपल्याला. समजलं का? सोळाशेचे पाच टक्के बरोबर उत्तर, समजलं? म्हणजे सोळाशे या रूप ही जी अमाऊंट दिलेली आहे याचे पाच टक्के काढायचे आहे. म्हणजे ही अमाऊंट काय झाली मित्रांनो, उत्तरामध्ये जे दिलं आहे चाळीस, ऐंशी, साठ, हे काय राहिलं मित्रांनो, हे फक्त देणारं कर आहे. समजलं का? म्हणजे असं समजा ही जी अमाऊंट आहे ही तुम्हाला सरकारला द्यायची आहे, ती अमाऊंट किती झाली, या अमाऊंटच्या पाच टक्के झाले. ठीक आहे, तर सोळाशेचे पाच टक्के, तर याला कसं सॉल्व्ह करायचं, चेचा अर्थ काय झाला मित्रांनो, गुणाकार पाच. आता बघा इथे टक्के दिलेले आहे, इथे ऑप्शनमध्ये असं चाळीस टक्के दिसत आहे का, नाही आहे. परत तेच लक्षात घ्या, प्रत्येक गणितामध्ये ह्या पद्धतीत सांगत आहे मी. इथे पर्सेंटेजचं चिन्ह आपल्याला लागेल का नाही, याला गायब करा. कसं गायब करायचं, एक छेद शंभर यूज करा, संपला. हा शून्य, हा शून्य, हे दोन शून्य कटले ह्या दोन शून्यासोबत, तर इथे उरलं काय मित्रांनो, सोळा गुणिले पाच, सिक्स्टीन फाईव्हचा किती आलं, फाईव्ह सिक्स जा थर्टीच्या शून्य, आठचे आले तीन, फाईव्ह वन जा फाईव्ह, पाच आणि तीन आठ, काय आलं मित्रांनो ऐंशी. तर ऐंशी काय झाले मित्रांनो, हे रुपये, समजलं? तर ऐंशी रुपये म्हणजे सोळाशे रुपयांची ती वस्तू होती. सरकार म्हणाली की या सोळाशेचे जे पाच टक्के राहतील, सोळाशे रुपयांचे पाच टक्के, तेवढा कर आम्हाला लागेल. समजलं? तर तुम्ही काय केलं, त्या दुकानदाराला त्याचे सोळाशे रुपये दिले आणि सरकारला त्याच्यावरती ऐंशी रुपये एक्स्ट्रा दिले. ठीक आहे, तर हा झाला तुमचा कर. समजलं का? ऐंशी रुपये एक्स्ट्रा म्हणजे तुम्हाला एकूण किती पे करावं लागतील, सोळाशे ऐंशी.